वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, नगर परिषद परळी वैजनाथ आणि भारत माता शहर संघ परळी यांच्या संयुक्त विद्यमाने फेरीवाल्यांसाठी स्वाक्षरी मोहीम राबवून मतदान जनजागृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आला आहे. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचे वातावरण मोठ्या प्रमाणात असून पहिल्या टप्प्यात झालेल्या विविध जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी पाहता यावेळेस बऱ्याच ठिकाणी मतदानाची टक्केवारी घसरल्याचे चित्र दिसून आले असून याची दखल घेत बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने मतदार जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून परळी नगर परिषदेच्या दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान विभागामार्फत आणि भारत माता शहर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. यामध्ये घरोघरी नागरिकांच्या भेटी व सुंदर अशा रांगोळीच्या माध्यमातून मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावण्याच्या दृष्टीने मतदान जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला आहे. सदर उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून माननीय मुख्य अधिकारी नगर परिषद परळी वैजनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागाचे प्रमुख सतीश खेबाळे, नेहरकर मॅडम परिश्रम घेत असून मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे आवाहन विभाग प्रमुख सतीश खेबाळे यांनी केले आहे. पाहूया.
नमस्कार सर्वांना. परळी नगर परिषदच्या वतीनं दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान या अंतर्गत परळी शहरामध्ये जे काही आपल्या गोरगरीब लोकांसाठी शासकीय योजना चालवतात, त्याच्यामध्ये महिला बचत गट असो या कर्ज योजना असो, प्रशिक्षण असो या फेरीवाला योजना असो, या चारही घटकातील गरीब लाभार्थ्यासाठी आपण परळी शहर नगर परिषद वतीनं कर्ज, प्रशिक्षण, बाकी पाहिजे त्या गोष्टीची मदत करत असतो. त्या अंतर्गत शासकीय योजनेला जशी मदत करतो, अगदी त्याच पद्धतीनं आपलं पण कर्तव्य असते. आत्ता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 अंतर्गत आपल्या 13 मेला परळी शहरामध्ये इलेक्शन आहे. हे इलेक्शन सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वेगवेगळ्या बूथवरती आपल्या घेण्यात येत आहे. या बूथवरती आपण स्वतः आणि आपल्या घरातील कुटुंबातील सदस्य, मित्र, नातेवाईक, फेरीवाले, सहकारी या सर्व लोकांनी आपल्या वेळेमध्ये मतदान देऊन आपलं मतदानाचा हक्क बजावावा व देश आपला चांगला, देशाचा विकास करण्यासाठी एक सक्षम उमेदवार निवडण्यासाठी सहकार्य करावे, असं नगर परिषदच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी श्री कांबळे साहेब यांनी आवाहन केले. या आवाहन केल्यामुळं आपण सर्व लाभार्थ्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं स्वागतही आणि धन्यवादही. म्हणून 13 तारखेला न विसरता आपण स्वतः आणि आपले सहकारी मित्रांनी वेळेमध्ये मतदान करून एक देशाचं उज्ज्वल विकास व्हावा यासाठी सहकार्य करावे, असं माननीय जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम यांनी आदेश दिलेला आहे आणि आदेशाचं पालन करून आपण या ठिकाणी बोलावलं. तुम्ही आल्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद आणि अभिनंदन. तुम्हाला मतदानासाठी नगर परिषदेने हार्दिक शुभेच्छा.
परळी नगर परिषदेने सुरू केलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. RHTC news network, Parli.